Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जेव्हा आम्ही आत्ता पौर्णिमेला अक्कलकोटला अक्कलकोट स्वा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी गेलो होतो, त्यावेळेस त्या त्या ठिकाणी काय काय आहे, म्हणजे त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांच्या ठिकाणी बघण्यासारखं असं काय आहे, हे सर्व काही शेअर तुमच्यासोबत मला करावं असं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ, हा जो लॉग आहे तो मी तयार केलेला आहे. तर आपण आता पाहूया तेथे पाहण्यासारखं असं काय आहे की आपण श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी का जावं. तिथं गेल्यानंतर आपल्या मनाला जे अंतःकरणाला जे सुख, जे समाधान मिळतं ते अगणित आहे, ते आपण सांगूही शकत नाही. एवढं ते एवढं अंतःकरणापासून मनापासून छान वाटतं. आम्ही गेल्या वर्षी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला गेलो होतो आणि यावर्षीही आम्हाला तो योग जाण्यासाठी आला, तो योग आहे तो साधून आला. यामुळे खूप मनाला इतकं छान वाटलं ना की शब्दातही सांगू शकत नाही की स्वामींचं दर्शन घेतल्याने मनाला काय वाटतं. तिथं प्रत्यक्षात गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना की विचारूच नका, खूप छान असं वाटतं. तर आता आपण तिथे पाहूया. तिथे गेल्यानंतर प्रथम आम्ही संध्याकाळी पोचलो होतो. संध्याकाळी ज्यावेळेस पोचलो तेव्हा आम्ही तेथील निवासस्थानावरती सुरुवातीला गेलो, कारण राहण्याची सोय करायची होती त्याच्यामुळे. तर तेथील निवासस्थानामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची अशा प्रकारची तुम्हाला जी स्क्रीनवरती दिसत आहे ती मूर्ती आहे आपल्याला प्रथम एंट्रीसाठीच. यानंतर आम्ही पुढे शमी विघ्नेश गणेश मंदिर हे आहे, तेथे आम्ही प्रथम गणेशाच्या दर्शनाला गे गेलो. तिथंच स्वामी समर्थांच्या मंदिराच ठिकाणी निवासस्थान आहे शेजारीच, आणि शेजारीच हे गणपतीचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं. तिथे आम्ही दर्शन घेतल्यानंतर पुढे नंतर आम्ही लगेच तेथील दर्शन झालं की ही आता ही स्क्रीनवरती ही दिसत आहे, ही ही जी मूर्ती आहे स्वामींची ती ही निवासस्थानावरची आहे. शमी मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर पुढे आम्ही त्याच्याच शेजारी छत्रपती गणेश सॉरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे मूर्ती आहे, त्यांचं जे स्मारक जे तिथं तयार केलेलं आहे तेथे आम्ही गेलो. हे आता स्क्रीनवरती दिसत आहे, हे हे तुम्हाला मी निवासस्थान च चं समोरचं फ्रंटचं दाखवलेलं आहे. इथं आम्ही गेलो शिवाजी महाराजांच्या तिथं. तिथं मुलांना बघण्यासाठी खूप छान असं आहे, खूप सुंदर असं मुलांना रम्य होण्यासाठी होण्यासारखं आणि मुलांना खेळण्यासाठी समोर असं गार्डन आहे. अशी छान प्रकारची त्यांचं जे स्मारक आहे ते आहे. खूप मन असं प्रसन्न होतं, मुलंही खूप खुश होतात आणि आपल्याही मनाला खूप छान असं वाटतं. म्हणजे बघण्यासारखंही असं खूप छान आहे. तिथं स्वामींचं दर्शन होतंच, पण त्याचबरोबर बघण्यासारखंही खूप छान असं आहे. तुम्हाला नक्कीच वाटलं तर नक्कीच तुम्ही एकदा तरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी तुम्ही जाऊ शकता. अशा प्रकारचं यात्री निवासी हे दिंड हे अक्कलकोट श्री स्वामी समर्थांच्या निवासस्थान आहे. तिथे राहण्याची खूप कमी ह्याच्यामध्ये सोय आहे. एका व्यक्तीसाठी फक्त शंभर रुपये घेतात एक रात्र राहण्यासाठी. यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी, स्वामींच्या मंदिराकडे. तुम्हाला आता दिसतच असेल स्क्रीनवरती की स्वामींच्या मंदिराकडे जाताना सर्व तिथं विक्रीसाठी सर्व साहित्य आहे, दुकान आहेत, स्वामींच्या मूर्ती आहेत, बऱ्याच प्रकारचं जे काही आपल्याला घेण्यासारखं आहे असं सर्व काही आहे. तिथून पुढे आता हे बघा श्री स्वामी समर्थ मंदिरांचं जे फ्रंटचा जो दरवाजा आहे, आता आतमध्ये आरती चालू आहे, त्याच्यामुळे तो दरवाजा बंद केलेला आहे आणि आम्ही इथं बाहेर जी लाईन आहे त्या लाईनला आम्ही उभं राहिलेलो होतो. आरती झाली आणि नंतर आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो. त्यावेळेस वटवृक्षाच्या तेथील हे थोडेफार फोटो काढलेले आहेत, हे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत आहेत. आतमध्ये जाण्यासाठी इथे अशा प्रकारे खूप मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर म्हणून. तिथून पुढे आपल्याला मंदिरात जाण्यासाठी मग तिथून आपण मंदिरात जाऊन आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आहे ते घेतलं जातं, म्हणजे आपल्याला सोडतात. आणि खरंच खूप म्हणजे तिथील फोटो काढणं जमलं नाही, शक्य नाही झालं, कारण तिथे काढून देत नाहीत आतमध्ये फोटो म्हणून. तरी पण मी बाहेरून थोडेफार फोटो काढण्याचा प्रयत्न केला की आतमध्ये जे आपलं समाधी मंदिर आहे तिथून तेथील जे फ्रंटचं आहे ते बघा स्क्रीनवरती दिसत आहे. सोनचाफ्याच्या फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि ते जे सर्व गर्दी आहे तिथं दर्शन घेण्यासाठी गर्दी आहे. अशा प्रकारचं श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर एवढं छान वाटलं, एवढं मनाला छान वाटलं ना की विचारूच नका, खूप मन प्रसन्न झालं. आता हे जे स्क्रीनवरती दिसत आहे ते आपल्याला आपण ज्यावेळेस म्हणजे जेवणासाठी तिथं सोय आहे, आपण जेवण हे आपल्याला प्रसाद आहे तो मोफत मध्येच असतो तिथे. प्रसादासाठी गेलो आणि तिथे गेल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी होती आणि त्या पालखीचं दर्शन आहे ते घेण्याचं आपल्याला म्हणजे खूप छान योग आला आणि दर्शनही आम्ही घेतलं. यानंतर पुढे आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मुलांना बघण्यासाठी आणि आपल्यालाही बघण्यासाठी खूप छान असं दाखवलेलं आहे की वारुळाच्या ह्याच्यातून श्री स्वामी समर्थ महाराजांचं कसं हे झालं आहे असं म्हणजे ही प्रतिकृती तयार केलेली आहे. छान अशी स्वामींची खूप मोठी अशी मूर्ती आहे, खूप छान असं बघण्यासारखं आहे, खूप मन प्रसन्न. खरंच जर तुमची जर इच्छा जर असेल तर अक्कलकोट श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जा. आम्हाला आम्ही सकाळी बारा ते साडेबाराच्या दरम्यान निघालो होतो. संध्याकाळी आम्हाला सहा वाजले कम्प्लिटली. आम्हाला सहा तासाचा प्रवास हा आमचा झालेला होता. सहा तासाचा म्हणजे आमच्या इथून सहा तास लागले होते. खरंच खूप छान आहे. आणि स्वामींची आपण सेवा जर म्हणजे सेवा करतोच आणि आपण जर स्वामींची सेवा करतोय तर स्वामींच्या दर्शनाला आपल्याला एकदा तरी गेलं पाहिजे. का तर त्या जे असं म्हणतो की आपण की जे आपलं काय बोलतात असं.
आपल्या गुरूंचं हे जे पवित्र स्थान आहे या ठिकाणी आपण एकदा तरी त्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच जावं. आपल्याला खूप छान असं वाटेल. आम्ही नंतर स्वामींचं दर्शन झालं की पुढे आम्ही आम्हाला दुसऱ्या दिवशी आम्ही तिथेच म्हणजे रात्री तिथेच आम्ही जे आहे तो थांबलो. रात्री थांबल्यानंतर आम्ही पहाटेनंतर आम्हाला नंतर पुढे तुळजापूरला जायचं होतं म्हणून आम्ही पुढे तुळजापूरसाठी निघालो. अशा प्रकारे आम्ही तुळजापूरचं दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सकाळी निघालो त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही तेथील भवानी मातेचं आहे ते दर्शन घेतलं. आमचे ती कुलस्वामिनी आहे त्यांचं तिथं जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही सर्वजण नंतर संध्याकाळी एक सहा सातच्या दरम्यान घरी पोचलो. अशा प्रकारे आम्ही छानपैकी असं खूप सुंदर असं स्वामींचं आणि तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं आणि खूप छान असा योग साधून आलेला होता. तुम्हालाही जर अशा प्रक अशा प्रकारचं जर दर्शन जर घ्यायचं असेल आणि श्री अक्कलकोट स्वामी समर्थांच्या तिथे म्हणजे बघण्यासारखं असं काय आहे मुलांसाठी आणि आपल्यालाही आपल्याला म्हणजे आपल्याला तर स्वामींचं भेट होणं, स्वामींना भेटणं हेच आपल्या मनाला खूप छान असे आणि अंतःकरणापासून वाटतं की स्वामींचं दर्शन घेणं म्हणजे खूप म्हणजे शब्दातही सांगू शकत नाही की ते आपल्या मनाला छान वाटतं आणि किती हे वाटतं की जणू काय आपण आपल्या आईची भेट घेतल्याप्रमाणे जेवढा आनंद होतो तेवढा स्वामींचं दर्शन घेतल्याने आपल्याला आनंद होतो. तर खरंच आपल्याला जर जायचं जर असेल स्वामींच्या दर्शनाला तर नक्कीच तुम्ही जा आणि माझा हा लॉग बघितल्यानंतर तुम्हाला तर नक्कीच वाटेल की स्वामींच्या दर्शनासाठी आपण नक्कीच जावं आणि स्वामींचं दर्शन आहे ते एकदा आपण म्हणजे करूनच यावं. एवढं हे छान आणि सुंदर असं आहे तेथील हे पवित्र ठिकाण आणि आपण नक्कीच जावं. आणि स्वामींचरणी प्रार्थना करते की असेच अखंड कायमस्वरूपी माझ्या हातून त्यांची सेवा तसेच तुमच्याही हातून श्री स्वामी समर्थांची सेवा आहे ती अखंड होऊ दे अशीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि इथेच हा व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ.